नमस्कार, मी गीता कारेकर, Gita Fashion आपलं स्वागत आहे. आज मी आपल्याला 38 साईज कटोरी कटिंग दाखवणार आहे. डायरेक्ट कपड्यावर कशी कटिंग करायची ते दाखवणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा, आता तुम्ही म्हणाल हे माप आधीच टाकून घेतले, तर तसं नाही. मी हा ब्लाऊज पीस आरी वर्कसाठी दिलेला होता, त्यामुळे हे माप टाकून द्यावं लागतं, तेव्हा ते त्या अंदाजाने पाठीमागे ही डिझाईन अशी करून देतात, मग म्हणून मला ते माप टाकावं लागले. पण मी परत तुम्हाला ते माप समजावून सांगते कसं टाकले आणि काय टाकले ते. तर हे बघा, आता आपल्याला हे जे माप मी लिहून घेतले ते जुन्या ब्लाऊजवर आहे हे माप, पण त्यांनी मला सांगितले हा ब्लाऊज लूज होतोय, थोडा घट्ट पाहिजे मला, म्हणजे थोडं कमी माप पाहिजे. तर आपण हे 38 आहे तर मी हे 36 घेतलंय माप. तर बघा, आता पूर्ण उंची आपली 13.5 आहे, तर 14.5, 1 इंच त्यामध्ये अधिक करून 14.5 खून करून घेतली आणि तिथं आपण रेग ओढून घेऊयात अशी. आता आपल्याला शोल्डर किती आहे तर 12.5, 12.5चे निम्मे 6.25, तर 6.25वर खून करून घेतली. हे बघा अशी. हां, आता आपल्याला मुंडा टाकायचा आहे, तर मुंडा सुद्धा आपण 6.25वर 6वर टाकून घेऊयात. आपण आर्म होल मुंडा आपण मोजून बघू. तर इथे पण आपण 6.25वर खून करून घेऊयात आणि ही उभी रेघ अशी ओढून घेऊया. आता इथून आपल्याला 1.25 इंच, आता या रेघेवर आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे, तर 36चा चौथा भाग 9 आणि तिथून पुढे 1.5 इंच मार्जिन.
आता कंबर, कमरेला आपण 33 इंच कंबर आहे, तर 33चे निम्मे 16 दुने 32, 16.5 आणि परत 16.5चे निम्मे येतात 8.25. हे बघा 8.25 आणि त्यामध्ये आपल्याला 1 इंच टकसाठी आणि 1.5 इंच मार्जिन, अशा पद्धतीने आपल्याला या खुणा करून घ्यायच्या आहेत. तर इथपर्यंत हे सगळं आपल्याला नॉर्मल आहे. आता आपण मुंड्याचा आकार टाकून घ्यायचा आहे. तर या कोपऱ्यातून इथे बघा कोपरा तयार झालेला आहे, त्या कोपऱ्यातून 1.25 इंच अशी मी खूण केली आणि या रेघेवर अर्धा अशी एक खूण करून घेतली. आता आपल्याला ही खूण ही आणि आपली ही फिटिंगची ह्या तिन्ही रेषा जोडायच्या आहेत, गोल आकार द्यायचा. तर असं हळूहळू देऊन घ्यायचं. आता इथं आपल्याला थोडं असं खाली जायचं पाव इंच. आता हे खाली का जायचं, असं का तिरपं जायचं, हे पण एक सिक्रेट आहे, ते मी तुम्हाला कटिंग झाल्यानंतर सांगते. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल मी हे तिरकं का घेतलेलं आहे ते. तर आपला मुंडा आहे 15.5, तर 15.5चे निम्मे, तर निम्मे का करायचे, तर आपण हा पाठीचा भाग कट करतोय म्हणून निम्मे करावे लागतात. तर मुंड्याचे निम्मे, आता 15 पूर्ण मुंडा आहे 15.5, तर त्याच्या निम्मे तर 7.5 आणि हे पाव, 7.75. तर आपल्याला आता इथे थोडं शिलाई मार्जिन आणि बाही जोडायला इथे थोडं शिलाई मार्जिन सोडावं लागणार आहे. तर बघा, इथून टेप लावायचा आणि एवढ्या अंतरावर, समान अंतरावर आपण हा टेप असा गोल फिरवत फिरवत जाऊन हा मुंडा मोजायचा. तर हा मुंडा माझा बरोबर 8ला 1 रेघ कमी, हे बघा 8ला 1 रेघ कमी, हे बघा इथं भरला, म्हणजे हा मुंडा आपला परफेक्ट आलेला आहे. चला तर मग आपण कटिंग करूया. पाठीमागचा गळा घ्यायचा राहिलाय. पाठीमागचा गळा आहे 6.5, तर हे बघा 6.5, तर आपल्याला 7 वर खून करायची आणि इथे शोल्डर पट्टी आहे, तयार शोल्डर पट्टी 2.5 इंचाची आहे. तर आपल्याला इकडे आणि इकडे मार्जिन हवे, टीप टाकण्यासाठी मार्जिनसाठी पण हवं, म्हणून 0.75 इंच एक्स्ट्रा करून म्हणजे प्लस करून आपण 3.25 इंचावर खून करून घेतली. आता त्याच्यानंतर काय करायचं, तर हे गळ्याची रुंदी इथे शोल्डरवर किती आली बघायची, तर 3 इंच आलेली आहे माझी. तर मी इथं 3 इंच ठेवते, कारण 3 इंच बऱ्यापैकी रुंदी आहे गळ्याला असा. आणि आता इथून मी हा गोलाकार आकार देणार आहे, हे बघा या पद्धतीत. चला तर मग आपलं पाठीमागच्या भागाचं मापे टाकून झालेले आहेत, तर आपण हे कट करून घेऊयात.
याच्या पुढच्या भागाची कटिंग आपण पार्ट 2 मध्ये बघणार आहोत. तर आपले व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.